उचलला, आईवर हात उचलला, हा निर्लज्ज धुंदुकारीच आहे ना. आज असे किती धुंदुकारी आहेत. मी एक एक माफी मागून बोलेल, ज्या माय बापांनी हाडाचे काड रक्ताचं पाणी करून ज्या लेकरांना शिकवलं ते सुद्धा या वृत्तीवर जातात. त्यांनी बघायचं कोणाकडे? अरे तुम्हाला जन्माला घातलं घालत असताना त्यांच्या मनात अनेक अपेक्षा होत्या तुमच्या तुमच्याकडनं. तुमचा सांभाळ करत असताना त्यांच्या मनामध्ये अनेक अपेक्षा होत्या की नाही आमचे मुलं हे करतील, आमचे मुलं कुळाचं पांग फेडतील, आमचे मुलं हे करतील. जेव्हा आपल्याकडनं ही वृत्ती चेंज होते त्यावेळेला मात्र त्या आई वडिलांचं अंतर्हृदय फाटून जातं. कंटाळतो माणूस, हात टेकतो रो व्यसनी माणसासमोर. मग ते आई असो, बाप असो, पत्नी असो, सासूरवाडीचे लोक असो. एक ध्यानात ठेवा गडे हो, वाईट वाटेल तुम्हाला, वाटू द्या, हरकत नाही. जरा चित्त एकाग्र करायचं काम करा. तुम्हाला माहितीये लग्न करत असताना काय करत असतात? लग्न किती लवकर करून आणता रे तुम्ही? ज्या मुलीशी लग्न करून घरी आणता तुम्ही, किती वेळ लागतं? दोन घंटे नाचून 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 लग्न करून आणतो आपण त्या मुलीबरोबर. वाईट वाटून घेऊ नका, फारच वाईट वाटलं ना असा कोणी तसा बसला तर सोडून द्या, बाकी त्याच्यापेक्षा करणार काय तुम्ही? अरे ज्या मुलीला ज्या बापानी तळ हातावर वागवलं, लहान्याचं मोठं केलं, त्या मुलीला चालता फिरता जर एखाद्या वेळेला शाळेत जाताना ठेच लागले, त्याची माय रात्राभर झोपत नाही. लहान्याचं मोठं केलं, बावीस तेवीस चोवीस पंचवर्ष पंचवीस वर्षाची मुलगी झाली की त्या मुलीचं लग्न साऱ्या समाजाच्या पुढे तो बाप ते मायबाप तुमच्या हातात ती मुलगी देतात. जरा बारकावा शोधा त्यातला. हातात देत असताना ज्यांनी हाडाचं काळ रक्ताचं पाणी ज्यांच्याकरता आपल्या काळजाचा तुकडा म्हणून सांभाळलाय, ती काय आकाशातून पडली दान देण्याकरता नाही. हातावर हात घेतात, बघा माझ्याकडे, हातावर हात घेतो, त्यावर तो हात ठेवतो, मुलाचा हात घेतो आणि भटजीवरून पाणी सोडतो. पाच मिनिटामध्ये तो बाप उदार अंतकरणाने कन्या दान म्हणून तुम्हाला दानात देतो. आपल्या जनाची नाही मनाची तर असली पाहिजे ना, ते दान निभवण्याची अक्कल तरी असली पाहिजे ना. लग्न म्हणजे काय पोरखेळ आहे का? लग्न म्हणजे फक्त मस्तीसाठी नाही आहे, लग्न शिस्तीसाठी आहे. जे मस्तीसाठी लग्न करतात, मनुष्य जीवन नाही कळलं, शिस्त कळली पाहिजे, मग जीवन मस्त होतं. सुस्त पडलेल्यांना काय मस्त कळणार आहे, लक्षात घ्या. हे धुंदुकारीची कथा सांगतोय मी. मी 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 बोलत होतो की त्या बापानी फक्त पाणी टाकलं तुमच्या हातावर, आणि कन्यादान म्हणून मुलगी दानात दिली. माझ्याकडे पहा, ती मुलगी तुमच्या घरी आली. अरे ती मुलगी एखाद्या वेळा शाळेतून उशिरा आलीत ना तर तो बाप दहा वेळा फोन करतो तिला, दीदी कुठे आहे तू, अजून आली नाही. हा बाप्पा आले, मी अमरावतीवरून निघाले, दर्यापूर पर्यंत आले. आराळ्यात येण्याकरता तिला साडेआठ जर वाजले तर बाप शंभर फोन करतो, माझी दीदी आली नाही. आणि त्या त्या दीदीला जेव्हा तुम्ही दुःखात ठेवता, लग्न झाल्याबरोबर चार दिवसापासून तुम्ही प्यायला शिकता आणि त्या बिचाऱ्या त्या मुलीला त्रास द्यायला शिकता. कुठं फेडसान रे पाप हे? हा आळ्या पडतील रे, ध्यानात ठेवा, कळलं का? आळ्या. अरे जे निष्पाप जीव तुम्ही तुमच्या घरी आणलाय, मी बोलून गेलो, राग मानू नका, पण खरं आहे. आणि वाटेलच कोणाला प्रॉब्लेम असेल भेटायला या, मी निवांतच आहे. आणि मी सगळे प्रमाण घेऊन बोलतोय. बोलावलं मला तुम्ही तर ऐकावं लागेल सात दिवस तुम्हाला, नो प्रॉब्लेम. मी धुंदुकारीची कथा, माझा विषय घेऊन आलोय मी, पण महत्वाचा विषय आहे, ज्या निष्पाप जीवाला तुम्ही घरात आणलं आणि त्या जीवाचा जर तुम्ही छळ करत असाल, शास्त्र सांगते मी नाही, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या घरामध्ये नारीचा अवमान होतो, ज्या घरामध्ये नारीचा अपमान होतो, आकाशाला जाऊन खाली पडा तुम्ही, प्रगती होणार नाही, तरक्की होणार नाही. ज्या घरामध्ये नारीचा आदर आहे त्याच घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो, आणि जिथं नारीचा अनादर आहे तिथं लक्ष्मी स्थिर राहत नाही. चार मजली बिल्डिंग असेल तुमची, चारशे एकर जमीन असेल तुमची, आग लागून ध्यानात ठेवा, कळलं का? पण जिथं नारीचा सन्मान नाही, नारीचा आदर नाही, तिथं सुख नाही आहे, समाधान नाही. बाहेरून दिसत असन, बाहेरून पोंगा खूप मोठा दिसत असतो, पाण्यात बुडून काला दोन सेकंदात लुचूपुचू होत असतो. जीवनाचं असंच आहे महाराज. धुंदुकारीची कथा सांगतोय मी तुम्हाला, माझी नाही, जरा विचार करा. का बोलतो इतकं सगळं? त्या पा त्या निष्पाप जीवाला तुम्ही त्रास दिलात ना, पाप लागतं बरं. कोणाकोणाचा? ती मुलगी जर माहेरी दुःखी असेल, ती मुलगी जर माहेरवरून सासरी आली आणि सासरी जर दुःखी असेल तर ती एकटी दुःखी नाही, तिचा पूर्ण परिवार दुःखी आहे. ज्या बापाने तिला तळ हातावर वागवलं, लहानाचं मोठं, झोपत नाही, मला सांगा ती मुलगी, त्या मुलीची आई माहेरी आनंदी राहू शकते? रात्रंदिवस त्यांच्या डोळ्याला धारा असतात. कधीतरी त्यांच्या वेदना जवळून अनुभवल्या पाहिजे. मी अनुभवल्या, मी संन्यासी असूनही का लोक सगळे दुःख माझ्याजवळच येऊन मांडतात म्हणून माहिती आहे. कळलं का? वाईट वाटतं कधी कधी. मनुष्य म्हणून जन्माला आलेल्या माणसाने असं वागू नये महाराज. नीट आहे का? अरे काय माहिती आहे मला, थोड्या वेळाचा विषय असतो तो, पण जर विचार, चांगलं जीवन जगायला लागतं काय रे सज्जन? हा आहे काय त्याच्यात? जर तुमचं संसार नाश होतंय, जर तुमचे लेकरं तुमच्यापासून लांब राहतात, जर तुमची मुलगी तुमच्या बाजूला बसत नाही, तिच्या मनामध्ये जन्मदात्या बापाविषयी भीती आहे, मुलाला जन्मदात्या बापाविषयी भीती आहे, विचार करा ना, याच्यापेक्षा दुसरी नामुष्कीची गोष्ट कोणती असू शकते? नाहीच. याच्यापेक्षा नामुष्कीची गोष्ट दुसरी कोणतीच नाही. जो माणूस, लक्षात घ्या ना, पिणाऱ्या व्यक्तीने कुठेतरी लगाम लावला पाहिजे, पिणाऱ्या व्यक्तीने कुठेतरी पूर्णविराम दिला पाहिजे.